राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे पुंडटल श्री नामदेव दारा पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक काम होता, एक देवाची भक्ती करायचा, चांदीत पाणी घेऊन जात होता. चांदीत पन्नास होते. तन्मयचं घर जवळ जात. तन्मयला बोलला, यार पागल बोलल्यावर देवाकडे गेला. देवाला बोलला, देवा चांदीत का पाणी ना तू. तन्मयला बोलला, यारा पागल, त्यासाठी चांदीत पाणी ना तुझी भक्ती संपली. दोन पोपट होते आधीचे, एक एकला कसाईला, एक एकला साधूला. कसाईचा पोपट म्हणायचा पकडा मारा बोलायचा, साधूचा या राम राम. ह्यांच्या दोघांच्या मधला फरक कोणचा? कस कसाई म्हणायचा, साधूचा पोपट म्हणायचा या बसा राम राम बोलायचा. साधूचा या बसा राम राम, कसाईचा मा पकडा मारा. ह्यांच्या दोघांच्या मधला फरक कोणचं? साधूचा. फरक कोणचा नाही, कसाईचा. संतीचा परिणाम कोणचं? साधूचा. आपण कधी कोणाची संग करायची? साधूची. पुंडलिक विठ्ठल श्री नामदेव दारा पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय.